सोलापूर शहरात अतिक्रमणमुक्त मोहिमेअंतर्गत आज मंगळवारी तीस सप्टेंबर रोजी सकाळी महापालिका अतिक्रमण विभागाने मोठी कारवाई केली सोलापूर शहरातील गर्दीची व प्रमुख बाजारपेठ समजली जाणारी बेगमपेड तसेच विजापूरवेस परिसरात सकाळपासून ही मोहीम राबवण्यात आली बेगमपेटेतील अनेक दुकानदारांनी दुकानासमोर शेड उभारून व साहित्य ठेवून थे अतिक्रमण केले होते या शेड्स जेसीबीच्या साहाय्याने पाडण्यात आले तसेच दुकानासमोर ठेवलेले अतिक्रमणाचे साहित्य जप्त करून महापालिकेच्या ताब्यात घेण्यात आले या कारवाईमुळे बाजारपेठेतील रस्ते काही प्रमाणात मोकळे झाले वेस भागात अनेक ठिकाणी चारचाकी गाड्या व विविध साहित्य रस्त्यावर लावून अतिक्रमण केले जात होते त्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत होता अनुषंगाने अतिक्रमण कारवाई कारवाई करत रस्त्यावरील अडथळे दूर केले या दरम्यान काही विरोध होण्याची शक्यता लक्षात घेऊन परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता त्यामुळे कारवाई शिस्तबद्ध वातावरणात पार पडली ही कारवाई महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन अंबाी यांच्या आदेशानुसार राबवण्यात आली यामध्ये अतिक्रमण विभाग प्रमुख हेमंत कुमार डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी सुफियान पठाण दीपक कुंभार विभागातील कर्मचारी तसेच पोलीस कर्मचारी सहभागी झाले